आज आपण लाडकी बहीण योजनेची ekyc घर बसल्या तुम्ही मोबाईलवर कशी करू शकता हे आपण जाणून घेणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही घर बसल्या ekyc करू शकताय. तुम्हाला आता इथे स्क्रीनवर नाही का निळ्या अक्षरात वेबसाईट दिली आहे, त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. ladkibahin.maharashtra.government.in ही ती वेबसाईट आहे. त्यानंतर जो पहिला पर्याय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मी तिथं बोट फिरवतोय, तिच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे ekyc करण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला अशी इंटरफेस ओपन होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर या जो पॉपअपची विंडो दिसते तुम्हाला त्याच्यावर क्लिक केला आहे आपण. त्यानंतर तुम्हाला लाभार्थीचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा खाली टाकायचा आहे. आता मला हा कॅप्चा आला आहे, तुम्हाला वेगळा येईल कॅप्चा. आधार क्रमांक टाकताना तुम्हाला जो तुमचं जे आधार कार्ड आहे तो एका मोबाईल नंबरशी लिंक पाहिजे, कारण त्याच्यावर तुम्हाला OTP येईल व तो OTP आपल्याला इथे समाविष्ट करायचा आहे. आता खाली काय आधार प्रमाणीकरणासाठी संमती तुमची मागता येते, इथं मी सहमत आहे आणि मी सहमत नाही, तर आपल्याला मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून पुढे जायचं आहे आणि OTP पाठवा असं सांगायचं आहे. OTP पाठवा क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असा OTP टाकाचा इंटरफेस ओपन होईल. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर OTP आला असेल तो आपण इथे फिल करायचा आहे. आता मी फिल केला, त्यानंतर पुढचा इंटरफेस ओपन झाला आहे. वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक. समजा आता महिला विवाहित आहे तर तिथं पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे किंवा महिला अविवाहित आहे तर तिथं वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. खाली कॅप्चा टाकायचा आहे. इथे पण सेम नाही का तुम्हाला रजिस्टर मोबाईल नंबर जो असेल त्याच्यावर OTP येणार आहे. आणि खाली आधार प्रमाणीकरणासाठी संमती परत मागत आहे, तर मी सहमत आहे, मी सहमत नाही, तर मी सहमत आहे असे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा असं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत OTP टाका, हा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर OTP fill केल्यानंतर तुम्हाला वडिलांचा नाव किंवा पतीचे नाव इथं समाविष्ट करायचे आहे. समजा विवाहित असेल तर पतीचे नाव टाकायचे आणि अविवाहित असेल तर वडिलांचे नाव टाकायचे आहे. तिथं नाव टाकल्यानंतर पुढं जात प्रवर्ग, तुम्हाला जात पण इथं निवडायची आहे. तुमची जात कोणती आहे, अनुसूचित आहे. आता लिस्टचे इथं तुम्हाला दाखवतो मी कोणते कोणते जात वगैरे तिथं दाखवत आहेत. आणि खाली दोन पर्याय आहेत. पहिला आहे की तुम्ही जर गव्हर्नमेंट जॉब करताय किंवा तुम्हाला नाही का त्याची पेन्शन येते तर तुम्हाला इथं नाही निवडायचं आहे. आणि समजा तुम्हाला जर गव्हर्नमेंट जॉब नाही आहे आणि पेन्शन पण येत नाही तर तिथं होय निवडायचं आहे. तर इथं बरेचसे लोक चुकतात, तर आपल्याला होय निवडायचं आहे. आणि दुसरं आहे आता इथे जात प्रवर्ग. इथं बघा आता जातीची लिस्ट आलेली आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विभक्त जाती अ, विशेष, मागास आणि सर्वसामान्य म्हणजे ओपन. तर इथं तुमची जी जात असेल ती आपल्याला निवडायची आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलं आहे, दुसरा पर्याय जो आहे की एका कुटुंबातील फक्त एक विवाहित महिला व एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, तर इथं हो म्हणायचं आहे. परत दोन्ही पर्याय आपल्याला होय म्हणून निवडायचे. इथं बरेचसे लोक चुकी करतायत, त्यामुळे eKYC आपली कंप्लीट होणार नाही. तर इथं होय म्हणून निवडणार आहोत आपण. त्यानंतर खाली नाही काय ना एक टिक मार्क करायची, म्हणजे तुम्हाला 1 व 2 पर्याय तुम्ही सहमत आहात. टिक केल्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल बघा, तुमची eKYC पूर्ण झालेली आहे, हा मेसेज येईल तुम्हाला. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही घर बसल्या eKYC पूर्ण.